एकदा लाईट लागली ना, आई उठली. दरवाजाला मी कधी अजून बेलच नाही वाजवली. मी फक्त असं यायचा टाइम, आईनं उघडला दरवाजा आणि काच वाजवा वाजवून जरी फुटली तरी उठतच नाही. तुम्ही ओळखीला असेल कोण. वरून म्हणणार 3:30 वाजले होते, मग गाडीत झोपून घ्यायचं ना, काय घरी यायची गरज होती का? आता यांना कळलं असेल. समाज आहे. पत्नी नसेल तर पुरावा सांग. माझा पत्नीवर म्हणजे लई दोष नाही असा. स्त्रियांना सांगतो पत्नी कशी असावी. आका ऐका, पुतळा राणी साहेब छत्रपती शिवाजी महाराज लढायला जाताना पुतळा राणी साहेबांनी देवाला उचलायचं आणि एका पाण्यात ठेवायचं कडे. का ठेवायचं पाण्यात? देवाला सांगायचं माझे राज परत आलं तरच पाण्यातून काढील, नाही तर काढणार. मग देवाला काय ठेवलाय? भार ठेवलाय. देव पाण्यातले काढीन, पण कधी? मग देवालाच गरज आहे, राजाला आणायचं का नाही आणायचं, पाण्यातून निघायचं का नाही? राज परत आले की पाण्यातले देव काढायचे. अशी स्त्री होती त्यांच्या घरात पुतळा राणी साहेब. आता आपल्याला एकच आहे, त्यांना 8 होत्या, त्याच्यातल्या एक वारलेल्या होत्या सईराणी साहेब. पण मरेपर्यंत 7 जिवंत असताना मेलेल्या स्त्रीची आठवण यायची, शंभूराजांच्या आईची, मृत्यूच्या समयापर्यंत. कुणाची? याचं उत्तर कळलं का? पत्नी कशी असावी, राणी कुणासारखी असावी, घरामधलं जीवन कसं असावं. अहो माना त्या अहिल्यादेवी होळकरांचे पती व्यसनी होते थोडे. 8 दिवस त्यांना कळलं की माझा नवरा दारू पितोय, एवढं त्यांना बघितलं. पहिलं त्या नवऱ्याचं व्यसन बंद केलं आणि मग राज्यकारभार केला. पण घरामध्ये माणसं कळले पाहिजे कोण कसे आहेत. आणि आता काय होतं, आपण शिर्डी येत आहेत, निमगाव निघोजमध्ये येत, आमचं गाव संपतं. आता आमचं नाव खडके, तुमचं ते पाहुण्यांचं नाव आता आरणे. हे आडनावं नावं हे सगळं थोडे दिवसाचा काळ आहे. एकदा जाणार, नाव संपलं का राहिलं. आता शिर्डीमध्ये किती लखपती असले, शिर्डी कुणाची आहे? साईबाबाचीच. का हाय कोणी मोठा माणूस दुसरा? आजही जेजुरीला न जाताही जेजुरी कुणाची आहे? खंडोबाची. तसं बारामती कुणाची आहे? झाला कुठं ना बाई. एखाद्या व्यक्तीचं, एखाद्या संतांचं, महापुरुषाचं नाव एखाद्या तालुक्याला, एखाद्या गावाला लागावं, एवढं कार्य महत्वाचं. तुम्ही बाबांकडे काय इथं समाधी सोडून काय तरी अख्खं प्रॉपर्टी कोणाची? कारण बाबांनी सबका मालिक एक आहे. बाबांचे समाधी परिसरामध्ये आणि हजारो इथल्या किलोमीटरमध्ये आणि महाराष्ट्रात आणि भारतात अलौकिक असं काम कशामुळे झालं? बाबांचं नाव आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, नाव शिल्लक राहतं, स्त्रीचं कर्तव्य शिल्लक राहतं आणि स्त्रियांना, पुरुषांना, स्त्रियांना काही नाही, आपलं कर्तव्य पार पाडायचं. आपल्या पाठीमागं कोण आहे, पुढं कोण आहे, किती प्रवास करायचा आहे, पुढं किती जायचं आहे, मागं किती राहायचं आहे, काही सांगता येत नाही. नाही नाही नाही, क्या भरोसा इस जिंदगी का, साथ नहीं देती है किसी का. आमच्याकडे येरमाळा नावाचं एक गाव आहे, येडेश्वरीचं मंदिर आहे आणि ती येडाई नावाची देवी आहे. ती देवी चंदन कांबळे नावाच्या पुरुषाच्या मुखामध्ये प्रसन्न झाली आणि प्रत्येक <coughs> प्रत्येक देवीचे गाणे निघाले. ते जे गाणे आहेत का नाही, गाणे कोणतेही असू द्या, पण देवीच्या अंशाचा रस गाण्यामध्ये उतरला. आणि ते प्रत्येक गाणं जे चंदन कांबळे म्हणतात का, माणसाला गाण्यात देवी वाटते. जसं आता प्रल्हाद शिंदेंनी गाणे म्हटले, पण पंढरपूर कशात उतरलं? त्या भावगीतामध्ये. दर्शन दे रे दे रे भगवंता म्हणलं की ते गाणं म्हटलं तरी, गीत जरी म्हटलं भावगीत तरी पंढरपुराची आठवण येते. चंद्रभागे तिरी पंढरी विठुरायाची नगरी, आहे की नाही? असं असतं ते. तसं तुमचं आमचं जीवन आहे. मुलांना आईला सांभाळणारा मुलगा पाहिजे, वडिलांच्या उपकारातून उतराई होणारा मुलगा पाहिजे, आई वडिलांना ईश्वर मानणारा मुलगा पाहिजे. माणसं नेमकं काय करते, आई वडिलांना ईश्वर मानायचं नाही आणि कुठेही दान करायचं. आज याच्यापेक्षा आई देव आहे, वडीलच देव आहे, आई बाप्पाचाच आशीर्वाद आहे. कधी वाटल? आणि ज्या दिवशी तुम्हाला हे वाटेल का नाही, आई वडिलांचा माझ्यावर आशीर्वाद आहे. आणि खरं सांगू का, भाषा जर कोणी दिली तर ती आईनं दिली. आपण कोणामुळे भाषा शिकलो? आईमुळं, घरातल्या वातावरणात. नाही तर आपण अमेरिकेत जन्माला आला असतो तर मराठी बोलला असतो का? पाकिस्तानमध्ये आला असतो तर बोलला असतो का? त्या कोणत्या वातावरणात माणूस घडलाय याच्यावर अवलंबून भाषा. नाही तर नाही. नसेल तर तुम्हाला पुरावा सांगतो आहे का, धृतराष्ट्राला 100 पोरं होते. तुम्हाला धृतराष्ट्र कळायचं नाही. भारताचे सम्राट होते, सगळं सगळं त्यांची नगरी होती. त्यांच्याकडे 100 पोरं आहेत, 100ला 100 तगडे आहेत. कधी भांडण खेळायला लागले ते 100 एकाला जाऊन मारतील. आणि त्यांच्या पुढं 5 होते, पाचीला 100 कसे ऐकतील? पण पाचीकडे युक्ती होती, पाचीकडे युक्ती होती, नम्रता होती, विचार होता. पाचीतलं एकही मेलं नाही आणि 100रातलं एकही जगलं नाही. कशामुळं? युक्ती महत्वाची, विचार महत्वाचा आहे.
आणि चांगलं बघण्याची दृष्टी पाहिजे. दृष्टी चांगली असली का जीवन बदललं. म्हणून दसक्रिया विधी निमित्तानं पाया पडतो. आज जे आता अरणे पाहुणे गेलेत त्यांच्या स्मरणार्थ एक झाड लावायचं. एक तर घरापुढं जागा असेल तर लावा, नसेल तर इथं दसक्रियाच्या विधी इथं लावा, असेल शेत तर उलटं उत्तम झालं तिथं लावा. आमच्याकडे तर काय केलंय, शेतामध्ये राख नेऊन खड्ड्यात टाकीत येत आता संगमनेरला, आणि त्याच्यावर झाड लावित येत. आम्ही आता असे काही झाडं पाहिले की त्या झाडाला फळं आलेत, आणि वडिलांचं आईचं झाड म्हणून त्या झाडाचं पालनपोषण चांगलं करतात. उलटं राखसुद्धा नदीत टाकत नाहीत आमच्याकडे. हे नदीला जी राख टाकतात ती राख परवऱ्याच्या तीरातून डायरेक्ट याला जायकवाडीला येत असेल, तिथून समुद्राला जात असेल. आपल्या वडिलांची राख कुठं टाकावी हे कळत नाही लोकांना. अख्ख्या गावाची गाण तिथं आपण काही नेऊन टाकीतो. आता पाणी पवित्र आहे, पण गावानं जर लघवीचं पाणी मध्ये सोडलं तर काय आहे? पवित्र आहे का? आळंदीमध्ये कधी गेल्यावर आळंदीच्या खालच्या वरच्या बाजूला एक मोठा पूल आहे, आणि त्या पुलाच्या साईडनं जर कधी गेलं तर वरून मुतारीची घाण खाली येते, आणि खाली लोक काय करतात, आंघोळ्या करतात. आळंदीची नदी पवित्र आहे, पण पाणी, मग पाणी पवित्र असलं तरच आंघोळ करावा का नदी पवित्र आहे म्हणून घाण पाण्यातही आंघोळ करावा? आमचे बीड, उस्मानाबाद, जालना, मराठवाड्यात, विदर्भातले लोक येतात आणि तिथं आंघोळ्या करतात. ते पाय अक्षरा म्हणजे अंगाला पुळे येतात असे, त्याचे किळस येते. ते म्हणते आम्हाला वर्षकाठी एकदाच यायचं, काय व्हायले, असं नाही चालत. याचं उत्तर कळलं का? शरीर पवित्रच पाहिजे. शरीराला गरज कशाची? सुखाची. हा, गेल्याच्या नंतर हे बघा, आत्मा वर गेला काय आणि खाली राहिला काय, आत्मेनं फक्त आशीर्वाद दिला पाहिजे. मी खोटं बोलत नाही, तुमच्या ध्यानात येईल. आई आजारी पडली ना, दोन पोरं आहे ना, दोघांनी 10-10 हजार रुपये गोळा करावा, आईला दवाखान्यात घेऊन जावा. एखाद्याकडे नसले तर एकानंच खर्च करावा, नसतील तर दोघांना करावा. पण आईचा आजारातून आईला बरं करायचं काम कुणाचं आहे? मुलांचं आहे. आणि पोरं जर म्हणत असेल आज निम्म्या पोरी आहे आईला सांभाळीत. काही मुलीचं असं आहे, आईच मुलींकडे आज. आणि केवळ कुणामुळं माहिती? केवळ कुणामुळं? सुनांमुळं, मुलांमुळं. आणि आईला जर मृत्यूच्या समयाला मुलीकडे राहावं लागतंय, किती मोठं वाईट काम आहे सांगा बरं मला. आणि मुली आहेत, आईचा दहावा घालणार आहे. मी बघितलं, मुलीनं दहावा घालावा. मी तर असं बघितलं बघा, एक चाकूर नावाचं गाव आहे, मुलीनं बापाचं श्राद्धही केलं.
मुलीनं बापाचा विधी बी केला आणि मुलीनं त्या म्हाताऱ्याचं सगळं म्हणजे आपण म्हणतो ना शेवटचा काळ सगळं केलं मुलीनं. आणि मग सून कशाला आली माहिती, तेवढं घर नावानं करून घ्यायचं. मग मुलगी म्हणली, भाऊ आता सही नाही देणार, आता सही देऊ का? अरे वडील जिवंत होते, कधीतरी आलात का? आणि खरं सांगू का महाराज, आज जर आता बोलू नाही अवघड आहे तरी बोलतो आहे का, प्रत्येक मुलीला माहेरात जाऊ वाटतं. पण आता काय झालंय, माहेरात भाऊजाई नीट बोलत नाही, आईची अवस्था वाईट आहे, वडिलांची अवस्था वाईट आहे, या बाजूला बसा वाटलं तर ऊन लागतं. आणि म्हणून अशा अवस्थेमध्ये मुली माहेरात जात नाहीत, आता नको वाटतं. आणि प्रत्येक माऊलीला सांगतो, एकदा मुलीचं मुलगीचं लग्न झालं म्हणजे माहेर संपलं असं नाही बरं का. सरकारनं आता लई गोड काम केलंय, आता मुलीच्या सहीला किंमत आली, गाळा सुद्धा आता विकता येत. साधं घर जरी विकायचं म्हणलं तर मुलीचं नाव घराला लागतं. भविष्यामध्ये पाया पडतो सगळ्यांना, सावध होई बापा काळ लागल असे. आणि सावध व्हायचं, आपले माणसं जपायचे, काही नाही करायचं. मी तर म्हणीन, लई संपत्ती कमवण्यापेक्षा माणूस सुखी कोणता आहे माहिती का? सगळं गणगोत त्याला मानतं तो सुखी आहे. प्रत्येकाच्या मुखातून नाव निघालं पाहिजे, तो माणूस लई खास आहे बरं का. त्याच्याकडे काही नाही पण तो दाव्यालाही येतो, कोणचं काही आजारी असेल तर तिथंही दवाखान्यात हजर राहतो, नसतील पैसे कुठूनही आणतो, पण तो माणसासाठी जीव लावतो, असा माणूस पाहिजे. असं कोणीतरी म्हणलं पाहिजे, ती बाई आहे ना, नसू द्या तिच्याकडे काही, पण तिनं दोन माणसं जीवच घातले. आता हे कोलारचे आमचे मित्र आहेत बुरुडे नावाचे, कोलारला 25-25 लाख रुपयाचे फ्लॅट घेतलेत पोरायनं, 50-50 लाख रुपयाच्या इस्टेटीत पोरायच्या, असे सुंदर घरदारं झालेत, निर्व्यसनीपणा आहे, लोणीचा बाजार आहे त्यांच्याकडे, असे प्रसन्न राहतात पोरं, तगडे आहेत, लॅपटॉप आहेत, यूट्यूबचे चॅनल झाले स्वतःचे, गायांचा मोठा व्यवसाय आहे, एकदम कडक काम, पण आई वडिलाशी एकदम खास. आणि रस्त्याच्या लगतच त्यांचे ते जाग आहे सगळ्या, हॉटेल आहेत, मोबाईलचे दुकान आहेत, चहाचं हॉटेल आहे, सगळ्या क्वालिटीत पोरायचे. आणि प्रत्येक पोरगा आता स्वीट होम आहेत काहीचे, पण निर्व्यसनीपणा नाही, टच सुद्धा नाही, व्यसन नाही. मी त्या दिवशी गेलतो, काय ती आवड वारकऱ्याची, मी म्हणलं आता मी मित्रासारखं जात असतो, तर ते मी गेले गेले त्यांना ते त्यांची अवस्था, म्हणलं एवढं मोठं घर कधी बांधलं बाबा? तो म्हणला लॉकडाऊनमध्ये भरपूर पैसे मिळाले. अरे म्हणलं लॉकडाऊनमध्ये घरं विकावं लागले आणि तो बांधलं. तो म्हणलं मी व्यवसायच असा केला की लोकांना गायांची गरज आहे, पोहोच केलं.
मग 800-900 गाया दिल्यावर नफा आहे ना. आणि म्हणून मागणं मागतो सगळ्यांना, चांगलं काम करायचं असेल तर त्याला कोणत्या कुळात जन्माला आलं याला किंमत नाही. अर्धे कुटुंबामधल्या बाबांना तुम्ही आदरांजली एवढ्याच रूपानं व्हायची, ती कोणत्या की बास भविष्यामध्ये चालत असताना बोलत असताना आपलं जीवन कसं आहे, आपल्या जीवनामध्ये करायचं काय, आपण येऊन केलं काय, आपल्या शरीराचा नाश कसा झाला. आपलं शरीर आहे सर बरं येऊन लागतं, आपल्या शरीराचा नाश कसा झाला सांगा बरं. शरीर होतं ते राहिलं का? अजिबात नाही राहिलं. बरं, आपला शरीराचा सगळा आपण भाग कोणाला दिला? ह्या लोकांसाठीच गेला सगळा. आता मी जीव काढीत आलो का नाही? आता मला परत जायचंय, मला 4 वाजेपर्यंत आळंदीला जायचंय, संध्याकाळी जेजुरी करून कार्यक्रम करून तुळजापूरला जायचं. एवढा जो अट्टास आहे ना आपला, आपण कुणासाठी करतो? कुटुंबासाठी. आणि शेवटी फायदा काहीतरी देतं का कुणी? आणि फायदा नसल एवढा अट्टास करून उपयोग काय? झिजवायचा देह कुणासाठी? मुलाबाळांसाठी. आणि लग्न झालं की ते पोरायला म्हणायचं आमच्या म्हाताऱ्याला काही कळत नाही, आमची आजी अशीच आहे. आणि हा जो समाज आहे हा थोडा बदलला पाहिजे, त्यांना कळलं पाहिजे वडिलांचे उपकार आहेत. त्याला सुंदर उदाहरण देईन मी महाराज. आळंदीमध्ये लोक आहे ना, आळंदीमध्ये ज्ञानोबा राहिलाय ना, झोळीत शेण टाकायचे, म्हणजे पीठ मागितलं की झोळीत काय करायचे? आता पिठामध्ये शेण टाकल्यावर काय वाटत असेल, कशी भाकर करून खायची? आणि ती आळंदी आता दूध होती ती देवावर. मी अजून बघा, तुम्ही काही म्हणा, मला मूर्ख म्हणा काय म्हणा, मी अजून ज्ञानोबारायच्या समाधीवर दूध ओतून अभिषेक केला नाही. आता का नाही केला? दूध वतायची गोष्ट आहे का प्यायची? गाईनं कशाला दिलंय? पाणी आहे, पण लोक जी जिथं वापरायचंय ते तिथं वापरीत नाहीत. दूध कुठं दिलं? दूध कशासाठी दिलंय? मुलांना द्या. आता आळंदीमध्ये पोरं शिकतात तर तुम्हाला 100 लिटर दूध घ्या आणि पोराला द्या, पोरं पितीन, तंदुरुस्त होतीन. लोक काय करत्या? समाधीवर वाचायचं. आणि माऊलीला जिवंतपणे होतं का? मग पुन्हा किती ओतलं काय उपयोग आहे? म्हणजे दसक्रिया विधी निमित्तानं बरं का, इकडल्या बाजूला बसा माऊली, इकडे इकडं ते लय लांब होईल. माऊली माऊली इकडे बसा, इथं इथं आहे जागा, या इकडं, नाही तर वर या, इथं या. आपल्या जीवनामध्ये आता काही नाही, 10-15 मिनिटं आहे, या बसा या बाजूला.
नाही तर इथं वरती या, वाटेवर या. इथं काय होत त्याला यावर. आपलं जीवन, जीवनाची वाटचाल अनेक विचारांना बदलली पाहिजे, त्यावेळेस आपलं जीवन आहे. या या, बसा इकडे बसा. आई थोडं थांबा. आपल्या जीवनामध्ये आणि सगळ्यात महत्वाचं काय माहिती का, श्रीमंती कशात आहे ऐका. सगळ्यात श्रीमंती जर माणसाच्या जीवनात काय असेल, सोनं विनं बाजूला ठेवा, किती इस्टेट आहे बाजूला ठेवा, पण घरामध्ये जर खरं धन कोणतं असेल तर मुलं बरं का. आणि त्याच्यात मुलं नुसते असून चालत नाहीत, निर्व्यसनी पाहिजे. आता ते व्यसनी का निर्व्यसनी हे संगतीचा परिणाम आहे, संस्काराचा भाग आहे. पण आईच्या जीवनामध्ये सोन्याला किंमत आहे आजी तुम्हाला जास्त का मुलाला? मुलालाच ना. सोनं आवडत नाही ना तुम्हाला? नाही, मग कीर्तन झाल्यावर मला देऊन टाका. आई म्हणे ना फुटके मनी सुद्धा ठेवले नाहीत कार्ट्यानी, तर काय द्यावा तुला. आई ऐका, खरं सोनं महत्वाचं काय? मुलगा. काय करायचं सोन्याला? आणि नेमकं माणसं महाराज खरे सोने राहत नाहीत चांगले, बाकीचं काय उपयोग आहे? आता मला एक भाऊ आहे, माझाच भाऊ सांगतो तुम्हाला, बाकीचं कशाला. माझा सक्का भाऊ आहे, आम्ही एका आईचे.